आणि आमदार रोहित पवारांनी सुद्धा अजित पवारांना टोला लगावलेला आहे. आपल्या वाघावर लपून काही जणांकडून हल्ला करण्यात आला. जखमी वाघ जास्त घातक असतो आणि त्यामुळे सांभाळून राहा असं सुद्धा आता Rohit Pawar म्हणतायत. येत्या काळामध्ये जखमी वाघ काय करणार हे लवकरच कळेल असं सुद्धा रोहित पवारांनी म्हटलंय.
आपण बघितलं, आपला जो वाघ आहे त्याच्यावर काही लोकांनी लपून हल्ले केले असले आणि असं म्हणतात जो वाघ थोडासा काय म्हणतात त्याला, जखमी वाघ कसा असतो, लय खतरनाक असतो. त्यामुळे लपून लपून लांबून लांबून झाडावर झुडपातून कुठंतरी दगडाच्या मागे लपून काही लोकांनी गोळ्या झाडल्या असल्या आणि आपल्या वाघाला म्हणजे पवार साहेबांना जखमी केलं असलं तरी आपला वाघ जो जखमी आज झालेला आहे तो लय खतरनाक झालेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये तो वाघ काय काय कोणाचं काय करणार आहे हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. जे लोक आज आव आणून मोठ्या आवाजात बोलत आहेत, अहंकाराने बोलत आहेत, महाशक्तीच्या छत्रीखाली बसलेले आहेत, त्याची पळती का भुई तो केल्याशिवाय पवार साहेब हे थांबणार.